पुसद येथील पोलीस वसाहतमध्ये सफाई कर्मचाऱ्याने केली आत्महत्या. पुसद येथील शहर पोलीस स्टेशन जवळ असलेल्या पोलीस वसाहतमध्ये एका 28 वर्षीय सफाई कर्मचाऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली होती. याबाबत प्राप्त माहितीनुसार पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या पोलीस वसाहतमध्ये राहत असलेल्या आकाश माणिक करोशिया, वय 28 वर्ष, राहणार पोलीस अधीक्षक कार्यालय यवतमाळ, याने तो राहत असलेल्या क्वार्टरमध्ये फॅनला लटकून आत्महत्या केली. मृतक आकाश करोशिया हा त्याच्या वडिलांच्या ठिकाणी नोकरीवर लागला होता व पुसद येथील शहर पोलीस स्टेशन येथे सफाई कामगार म्हणून कार्यरत होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 27 जानेवारी 2025 रोजीच्या रात्रीच्या सुमारास आकाश व त्याची पत्नी या दोघांचे भांडण झाले. या भांडणीमुळे आकाशची पत्नी रात्री बाहेर निघून गेली होती. त्यानंतर दिनांक 28 जानेवारी 2025 रोजीच्या सकाळच्या सुमारास पत्नी पुन्हा क्वार्टर रूमवर आली असता आकाश हा दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेत आढळला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा केला व मृतदेह शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले. मृतक आकाश करोशिया हा पुसद शहर पोलीस स्टेशन येथे सफाई कर्मचारी म्हणून कार्यरत होता. परंतु सुमारे 2 ते 3 महिन्यापासून पोलीस स्टेशन येथे सफाई करण्यासाठी आलाच नसल्याची माहिती पोलिसांमार्फत मिळाली आहे. मृतक आकाश करोशिया याने आत्महत्या का केली याचे कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. तसेच विशेष बाब म्हणजे ज्या रूममध्ये आकाशने गळफास घेतला त्याच रूममध्ये यापूर्वी सुद्धा दोन आत्महत्या झाल्याची माहिती मिळाली आहे. यामध्ये एक महिला व एक मुलगी यांचा समावेश आहे. सदर घटनेचा अधिक तपास सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे.